मी विजय पंडित डोंगरे, माझ्या पत्नी जिल्हा परिषद साठी उमेदवारी असलेल्या रुपाली विजय डोंगरे व पंचायत समिती मंगरूळ गटातून उभे असलेले आमचे मित्र व भाऊ, यांच्या भावाची पत्नी रुपाली सोनाली रुपेश डोंगरे व तसेच आराळी गटातून उभे असलेले आमचे परममित्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सुरेश कोकरे. आम्ही या माध्यमातून एवढंच सांगेल की जी जिल्हा परिषद निवडणूक घातलेली आहे यामध्ये आम्ही सक्षम व सुशिक्षित तरुण आहोत. जे काय जनतेला आम्ही करणार आहोत, सहकार्य करणार आहोत, ते एक स्वच्छ प्रकारे करणार आहोत. आज जी तुळजापुरातल्या लोकांची किंवा दहशत खेडेगावात जी चाललेली आहे त्या दहशतीला कुठेतरी न घाबरता व दोन पैशाच्या ह्याला बळी न पडता एक शेतकऱ्याची कुटुंबातील आम्ही हे असून आम्हाला एक चांगली सुवर्ण संधी देऊन आम्हाला सर्व जनतेने सहकार्य करावे अपेक्षा करतो.
महाराष्ट्रात होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या माध्यमातून सामोरं जात असताना धाराशिव जिल्ह्याचे दबंग खासदार ओमदादा निंबाळकर व जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष धीरजभैया पाटील, कैलासदादा पाटील आमदार साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही महाविकास आघाडी, काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे या गट या माध्यमातून आम्ही मंगरूळ गटातून जिल्हा परिषदेसाठी, पंचायत समितीसाठी निवडणूक लढवत आहे. तरी जिल्हा परिषदेसाठी रुपाली विजय डोंगरे ह्या काँग्रेस पक्षाकडून उभा आहेत, सोनाली किरण डोंगरे ह्याही काँग्रेस पक्षाकडून उभे आहेत व सुरेश शिवाजीराव कोकरे हे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना मशाल या पक्षाकडून उभे आहेत. तरी काँग्रेस व मशालीच्या चिन्हासमोरील बटन दाबून मतदार बंधू भगिनींनी, शेतकऱ्यांनी, मजुरांनी व दीनदयाळ सर्व जनतेनी 7 तारखेला, येणाऱ्या 7 तारखेला आशीर्वादरूपी मतदान देऊन महाविकास आघाडीच्या या तिन्ही उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून देऊन जनतेची व तालुक्यातील सर्वसामान्य कुटुंबाची सेवा करण्याची संधी द्यावी असं मी जाहीर आवाहन करतो. धन्यवाद.
मंगरूळ गटातील सर्व सुज्ञ मतदार बंधू भगिनी आणि वडीलधारी मंडळींना विनंती आहे की आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून म्हणजेच राष्ट्रीय काँग्रेस पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनाच्या माध्यमातून आम्ही जिल्हा परिषदेसाठी आमच्या भगिनी रुपालीताई विजय डोंगरे या राष्ट्रीय काँग्रेसच्या माध्यमातून निवडणूक लढवत आहेत. त्यांची निशाणी आहे हाताचा पंजा. आणि मंगरूळ पंचायत समिती गणातून आमच्या भगिनी सौ सोनालीताई रुपेश डोंगरे या हाताच्या पंजावर निवडणूक लढवत आहेत.
आणि मी स्वतः सुरेश शिवाजी कोकरे आरळी गणातून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडून मशाल या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. तरी आपण सर्व सुज्ञ मतदार बंधू भगिनीने आम्हाला आपल्या मतदान रूपी आशीर्वाद देऊन प्रचंड बहुमताने विजयी करावं आणि येत्या उद्याच्या 7 तारखेला आपण आपल्या मतदानातून हाताच्या पंजा आणि मशालीवर मशालीच्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करावं एवढं आव्हान.